आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
डोंबिवली पश्चिम येथील जुनी डोंबिवली परिसरात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं काँक्रीट रस्त्याचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी डोंबिवली पश्चिम शहर अध्यक्ष प्रकाश तेलगोटे, श्याम चौगुले यांसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीनं जुनी डोंबिवली अंडरपास ते गणेश घाटपर्यंत जुना काँक्रीट रस्ता बनवण्यात आला आहे. मोठा गाव जुनी डोंबिवलीतील हा रस्ता रुंदीकरणाकरता महत्त्वाचा आहे. यावेळी ठाकरे गटाच्या वतीनं बॅनरच्या माध्यमातून महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांचे आभार व्यक्त करण्यात आले.
खरं तर सर्वप्रथम मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आमच्या आदरणीय ताई आयुक्त मॅडम इंदुराणी जाखड मॅडम यांच्या आदेशानुसार आणि महापालिकेच्या निधीतून जुनं डोंबिवली ते गणेश घाटपर्यंत जो काँक्रिटीकरणचा रस्ता
अध्यक्ष माध्यमिक शिक्षक संचालक माध्यमिक शिक्षक
याचं श्रेय लाटण्याचं काम करत आहे.
एज्युकेशन सोसायटीच्या
रस्ता कंप्लीट झाल्यानंतर सुद्धा नागरिकांना जाण्या येण्याची व्यवस्था असताना सुद्धा इथं अजूनही उद्घाटनाचं श्रेय लाटण्याचं काम काही इतर पक्षातले लोक लाटण्याचा प्रयत्न करतात, परंतु आज हा रस्ता नागरिकांसाठी खुला झालेला आहे आणि त्या निमित्ताने आम्ही सर्वप्रथम महापालिका आयुक्तांचे
मनोरंजनाचा या कार्यक्रमाचा
त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं त्यांचं कौतुकास्पद आहे. नागरिकांना मी आवाहन करेल की आजपासून या रस्त्याला ओपनिंग म्हणून न बोलता या नागरिकांसाठी हा रस्ता खुला झालेला आहे.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.